राज्याच्या राजकारणात महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी सातारा व सोलापूर जिल्ह्यात विभागला गेलेला माढा आणि पुणे व रायगड जिल्ह्यात विभागला गेलेला मावळ हे दोन मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे पुन्हा मैदानात उतरणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात अजितदादांचे पुत्र पार्थ पवार तयारीला लागले आहेत. परंतु पार्थ पवार निवडणूक लढवणार नाहीत असे स्वतः शरद पवार यांनी जाहीरपणे सांगितले आहे. मात्र शरद पवार यांचा आजपर्यंतचा राजकीय इतिहास तपासल्यास ते सांगतात एक आणि करतात दुसरेच असा महाराष्ट्रातील जनतेला अनेक वेळा अनुभव आलेला आहे. त्यामुळे शरद पवार यांचे असे जाहीर करण्यामागे पार्थ पवार हेच मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार असतील हे सांगण्याचा प्रयत्न असल्याचा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. पार्थ पवार लढणार नाहीत असे शरद पवार यांनी जाहीरपणे सांगितले असले तरी ऐनवेळी वेगळेच राजकीय चित्र समोर येणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीकडे पार्थ पवार यांच्याशिवाय दुसरा तगडा उमेदवार नाही हे राजकीय वास्तव आहे. पार्थ पवार यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवले तरच राष्ट्रवादी विरोधकांना कडवी लढत देऊ शकेल असे राजकीय जाणकारांचे स्पष्ट मत आहे. हे राजकीय वास्तव जाणून असलेली राष्ट्रवादी उमेदवार जाहीर करण्याच्या शेवटच्या क्षणी मावळ मतदारसंघातून अजितदादांचे पुत्र पार्थ पवार यांनाच मैदानात उतरवणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. याबाबत राष्ट्रवादी स्थानिक पदाधिकारी उघडपणे बोलत नसले तरी मावळमध्ये लढण्यासाठी पार्थ पवार यांनी संपूर्ण तयारी केल्याचे समजते. मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीच्या विरोधात लढण्यासाठी शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनीही जोरदार तयारी केली आहे. युतीच्या जागा वाटपात मावळ मतदारसंघावर भाजपने दावा केला असला तरी त्यांची कोणतीही पर्वा न करता बारणे यांनी मोर्चेबांधणी सुरूच ठेवली आहे. शिवसेनेकडे सुद्धा बारणे यांच्याशिवाय दुसरा सक्षम उमेदवार नसल्याचे वास्तव आहे. त्यामुळे शिवसैनिकांनी बारणे यांचे नेतृत्व स्वीकारल्याचे चित्र आहे. पाच वेळी संसदरत्न पुरस्कार मिळाल्याचे भांडवल बारणे यांच्याकडे आहे. युती झाल्यामुळे खासदार बारणे यांचे स्थान आणखी भक्कम झाले आहे. मावळ मतदारसंघ युतीमध्ये भाजपला मिळो अथवा न मिळो, खासदार बारणे मात्र निवडणुकीच्या कामाला लागल्याचे चित्र आहे. लोकनेते व काँग्रेसचे माजी नेते अशी ओळख असलेले अभिजित आपटे यांना नॅशनल सोशलिस्ट पार्टीने उमेदवारी जाहीर केली असून इंग्रजी अक्षराप्रमाणे बॅलेट मशीनवर पहिल्या नंबरवर अभिजित अनिल पाटील हे नाव राहणार असल्याचे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. खोपोली, खालापूर, उरण, पनवेलमध्ये असलेल्या जनसंपर्कामुळे त्यांना फायदा होईल. याशिवाय सत्ताधारी गटाचा छुपा पाठिंबा अभिजित आपटे यांना मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय राष्ट्रीय बहुजन आघाडीचा पाठिंबा अभिजित आपटे यांना मिळणार असल्याचे त्यांचं पारडं भक्कम झालं आहे. त्यामुळे मावळमध्ये अजितदादांचे पुत्र पार्थ पवार, खासदार श्रीरंग बारणे, लोकनेते अभिजित आपटे यांच्यातच थेट लढत झाल्यास राजकीय आश्चर्य वाटायला नको. ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.